कंपन्यांना ईडीची नोटीस द्यायची आणि पक्षाला देणगी घ्यायची, जयंत पाटील यांचं वक्तव्य. करमाळा तालुक्यातील कंदर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी जयंत पाटील यांनी बोलताना भारतीय जनता पार्टीने भारतातील वेगवेगळ्या कंपन्यांना ईडीची नोटीस देऊन पक्षाला देणगी घेतली असं भाषणात बोलताना सांगितलंय. स्टेट बँक इंडियाच्या चेअरमॅननं माहिती दिली आणि त्या माहितीत भारतीय जनता पार्टीला दहा हजार कोटी रुपये देणगी मिळाल्याची उघड झाली आहे. याबाबत ज्यावेळी तपशील बघितला त्यावेळी असं लक्षात आलं की भारतातील वेगवेगळ्या कंपन्यांना ईडीची नोटीस देण्यात आली. ईडीची नोटीस दिल्यावर तो घाबरायचा आणि देणगी द्यायचा. परत ईडीची नोटीस द्यायचे, आत टाकतो म्हणायचं आणि देणगी घ्यायचे आणि काही जणांना डायरेक्ट घातले आणि देणगी घेतली.
कसा करायचा याचा एक वेगळा आदर्श यांनी आता तयार केला. पक्षात पैसे आले पाहिजेत, काही तक्रार नाही. म्हणून यांनी एक कायदा केला की भारतातल्या सर्व राजकीय पक्षांना देणग्या घेण्यासाठी इलेक्ट्रल बॉन्ड बँकेतून त्यांनी खरेदी करावेत रीतसर, आणि ते बॉन्ड त्या पक्षाला दिले तर त्या पक्षाच्या अकाउंटवर तेवढे पैसे वर्ग होतात. काही अडचण नव्हती, चाललं होतं, कुणाला काही शंका येत नव्हती. पण काही लोक भारत लय माणसं आपल्या देशात लय पोचलेली आहेत. काही लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं कुणाला किती दिलेत काढा बाहेर. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हटली चार महिन्याने काढतो, म्हणजे निवडणुका लोकसभेच्या झाल्यावर. सुप्रीम कोर्ट म्हटलं नाही, उद्या अठ्ठेचाळीस तासात ही माहिती द्या, नाहीतर आम्हाला तुमच्या कंटेम्प्ट, तुम्ही कंटेम्प्ट कोर्टाचा केला म्हणून आम्हाला तुमच्यावर कारवाई करावी लागेल. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चेअरमनने गडबडीत येऊन सगळी माहिती दिली आणि त्या माहितीत असं पुढं आलं की भारतामधल्या वेगळ्या पक्षांना देणग्या आहेत, पण भारतीय जनता पक्षाला दहा हजार कोटी रुपयापर्यंतची रक्कम मिळाली. मग लोक लगेच तपशील बघायला लागली. त्यावेळी असं लक्षात आलं की भारतातल्या वेगळ्या कंपन्यांना ईडीची नोटीस देण्यात आली. ईडीची नोटीस दिल्यावर ते घाबरायचा, देणगी द्यायचा. परत ईडीची नोटीस आली, आत घालतो म्हणून परत देणगी द्यायचं. काही जणांना डायरेक्ट आत घातलं, बाहेर काढायला देणग्या घेतल्या. इन्कम टॅक्सची नोटीस दिली, ती थांबवण्यासाठी देणग्या घेतल्या. असे एक दोन कोटी नाही, दहा हजार कोटी रुपये भारतीय जनता पक्षाने मिळवले. या देशातला सगळ्यात श्रीमंत पक्ष तो आहे. ही लकी जागा म्हणता, इथं जर त्यांना सभा घ्यायला सांगितली तर अशी सामान्य सभा करणार नाहीत. इथं मोठा